आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
रूई येथे माणुसकीची भिंत उपक्रम सह्याद्री युवा फौंडेशन तर्फे आयोजन. हातकणंगले तालुक्यातील रूई येथे सह्याद्री युवा फाउंडेशनच्या वतीनं सामाजिक बांधिलकी जपत माणुसकीची भिंत हा उपक्रम राबवण्यात आला. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे हे ब्रीदवाक्य मनाशी धरून सालाबादप्रमाणे सह्याद्री युवा फाउंडेशनच्या वतीनं माणुसकीची भिंत हा उपक्रम उभारून समाजापुढे आदर्श निर्माण केला आहे. गरजू व्यक्तींना मदत करण्यासाठी विविध उपक्रम सह्याद्री युवा फाउंडेशनतर्फे राबवले जातात. रुईतील अनेक दानशूर नागरिकांनी या उपक्रमाला प्रतिसाद देत जुने नवे कपडे, स्वेटर, शर्ट, पॅन्ट, लहान मुलांचे कपडे, साड्या, बेडशीट, चादरी आणून दिल्या आहेत. या उपक्रमात जमा झालेले कपडे गरजू व्यक्तींना वाटप करण्यात आले. यावेळी जवाहर माजी संचालक अण्णासाहेब हुबळे, वडगाव बाजार समिती चेअरमन संजय मगदूम, पंचगंगा साखर कारखाना चेअरमन कुमार खूळ, माजी डेप्युटी महावीर हुल्ले, जहांगीर मुजावर, रावसाहेब अबदान, ग्रामपंचायत सदस्य संतोष साळुंके, सुनील वडगावे, उद्योजक सचिन लाड, जयसिंग शिंदे, दगडू सुर्वे, राजू हेगडे, अवधूत पाटील, महेश मुरचिट्टे, आप्पासाहेब चेंडके, दिग्विजय पाटील, अमोल चेंडके, दर्शन गुरव, संतोष जगोजे, स्वप्नील साळुंके, योगेश पोतदार, सुशांत पाटणकर, किरण हुपरे, सागर कमलाकर, शीतल पुजारी, बाळासो वडर, निलेश उपाधे, चंद्रकांत अपराध, सचिन माने, संजय कोरवी, अरुण आवटे, अमित आवटे, वैभव हुपरे, पंकज बलवान, सुनील साठे, प्रमोद रोडे, बंडू सरडे, विजय झपाटे, अक्षय मानगावे, अजित चव्हाण यांच्यासह ग्रामस्थ तसेच सह्याद्री युवा फाउंडेशनचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी रुईहून शरीफ मखुभाई.
प्रत्येक वर्षी 4-5 वर्ष झाली हा आमचा सामाजिक उपक्रम प्रत्येक क्षेत्रात असेल, नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर आपलं मंदिराची साफसफाई असेल, पंचगंगा नदी पात्राची स्वच्छता असेल किंवा शालेय विद्यार्थ्यांना मदत किंवा जे विद्यार्थी किंवा खेळाडू शैक्षणिक पात्रात चमकतात त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही वारंवार प्रयत्न करतो. त्या आमच्या वार्षिक सर्व सामाजिक उपक्रमामधला एक उपक्रम म्हणजे माणुसकीची भिंत, गरजू लोकांना कपडे वाटपाचा कार्यक्रम आज आम्ही इथं आयोजित केलेला आहे. या संदर्भात जर बोलायचं झालं तर सगळ्यात प्रथम आम्ही 2-3 दिवस अगोदर गावामध्ये जाहिरातच्या माध्यमातून असेल किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून सर्व लोकांना आम्ही कल्पना देतो आणि 3-4 दिवस ती गरजू लोकांना वाटप करण्यासाठी कपडे किंवा स्वेटर काय लागणार असतील ते आम्ही गोळा करतो आणि चांगले वापरात नसलेले कपडे गरजू आणि जे गरीब असे आहेत अशापर्यंत आम्ही पोहोचवतो आणि हाच आमचा उपक्रम गेली 3 वर्ष आम्ही इथं राबवत आहे. असंच भरघोस रुईकरांचा पाठिंबा गेली 3 वर्ष 2 वर्ष मिळतच होता. त्याचबरोबर आज या वर्षी आम्हाला बाहेरगावातून पण कपडे आलेले आहेत आणि आमचं कार्य रुई क्षेत्राच्या बाहेर सुद्धा गेलेले जे पोचपावती आम्हाला आपलं मिळत आहे.